लाईट्स आहे, जेव्हा फायर लाईट्स म्हणतात त्याला, निळे आणि लाल.
हा. हा. ब- ऑन.
आणि जेव्हा आम्ही कॉलवर जातो, जेव्हा इमर्जन्सी आम्हाला कॉल येतो, तेव्हा आम्ही साऊंड लावतो, जेणेकरून आम्हाला म्हणजे पटकन पोहोचण्यास तिथं मदत होईल, जेणेकरून ट्रॅफिक थोडी साईडला होईल.
हा. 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 बर.
जेव्हा कॉल येतो, इमर्जन्सी असते तेव्हा आम्ही.
हा.
आणि हे फायर बुलेटचा यूज आम्ही अशाच ठिकाणी गल्लीमध्ये करतो की तिथं आम्हाला समोरून इन्फॉर्मेशन येते की इथं तुम्ही छोटी बस येऊ शकता.
हा.
त्याच ठिकाणी आम्ही ही फायर छोटी बुलेट घेऊन जाऊ शकतो.
बर.
आणि समजा ज्या गल्लीमध्ये बुलेट पण पोहोचली नाही, तिथं आम्ही बुलेट बाजूला करून हे आम्ही पाठीवरती घेऊन सुद्धा जाऊ शकतो आणि आगीवर कंट्रोल मिळवू शकतो.
हा. हा. हा.
जर एक कदाचित एकदमच छोटा रस्ता असला, तिथं मोटरसायकल पण जात नाही, तिथं आम्ही हे पाठीवर घेऊन पण जाऊ शकतो आणि इथं गन काढून असं विझवू पण शकतो.
हा. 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 बर, या सिलेंडरमध्ये काय आहे?
या सिलेंडरमध्ये अं, याच्यामध्ये फोम फोम प्लस वॉटर आहे नऊ लिटर.
हा. हा. हा.
आणि हे सीओ टू सिलेंडर आहे.
हा.
हे सीओ टू सिलेंडर मधून या- हे सीओ टू सिलेंडर मधून याच्यामध्ये प्रेशर जातं आणि प्रेशरने आम्ही अं, पूर्णपणे वेगामध्ये अं, पा- पाणी सोडतो, फोम सोडल्या.
हा. बर. बर.
आणि हे प्लस मध्ये स्पेअर स्पेअर मध्ये आहे.
बर.
हा, इथं जर अजून एक्स्ट्रा लागलं पावडर फॉर्मचं, तर इथं आम्ही एक्स्ट्रा एक पावडर फॉर्मचं घेऊन जाऊ शकतो.
हा. बर.
हे म्हणून आम्ही प्लस मध्ये इथं जागा ठेवली आहे. हे फर्स्ट एड आहे.
बर. हा हा.
समजा इमर्जन्सी जर तिथं कोणाला काही लागलेलं असलं छोटं मोठं, ते प्रथम उपचार आम्ही तिथं हे किट खोलून आम्ही तिथं करू शकतो.
हा. बर. धन्यवाद. ओके.